नमस्कार फ्रेंड्स, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी शेंगदाणा लाडू उपवासासाठी आपण खातो आणि लहान मोठ्यांचे आवडते शेंगदाणा लाडू. चला तर आता रेसिपी बघूया आणि काय काय लागणार आहे. अगदी दोन वस्तूमध्ये आपले शेंगदाणा लाडू रेडी होतात. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले, त्याला चांगलं खरपूस भाजून घेते. बघा आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. बघा आपले थंड शेंगदाणे थंड झालेत. शेंगदाण्यांना सोलून घेतले मी. इथे मी दोन वाटी शेंगदाणे आणि गूळ घेतले समप्रमाणात. ते कढाईमध्ये मी गूळ टाकले दोन वाटी, त्याला चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा आता आपलं गूळ पातळ झालंय. इथे मी दोन वाटी शेंगदाण्याचं कूट घेतले. गोड गूळ पण तेवढंच घेतले. जे आता आपण गूळ पातळ करून घेतले बघा, ते आता टाकणार आहोत. आणि यात मिश्रणला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. चम्मचने पण एवढं चांगलं मिक्स होत नाही, आता आपण हाताने मिक्स करणार आहोत. पण आता मिश्रण कोमट झालंय, त्याच्यामुळे मी हाताने मिक्स करते. आणि मिश्रण एकदम थंड होऊ नाही द्यायचं, कारण जर एकदम थंड झाला ना तर आपल्याला लाडू बांधायला होणारच नाही, त्याच्यामुळे कोमटच पाहिजे आपल्याला. आता मी बघा लाडू बांधून घेते.
बघा किती छान झाले ना. असे मी मीडियम साईजचे लाडू बांधून घेतले सगळे आणि चवीला पण छान आहे. कसं असतं, घरात पोरं वगैरे जरी असलं तर अधूनमधून भूक लागत असते, मग पटकन कसं बनवून ठेवलेलं असलं ना तर मग आपल्याला पण द्यायला बरं वाटतं. मुलांना तर वरचंच पाहिजे असतं मग, आणि हे लाडू कसे हेल्दी पण असतात. बघा आता सगळे लाडू करून घेणार आहे मी. बघा आता माझे लाडू सगळे तयार झालेले आहे. आणि जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. आणि नक्की ट्राय करा. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.